पूर्ण होणार नाही. नाही, एखाद्याने नियम मोडला तर त्याला परिणाम काय? म्हणजे आपण शिक्षा म्हणत होतो, पण इथे शिक्षा शब्द नाही, हे परिणाम आहे. त्याला दुसऱ्या दिवशी आपण परिणाम काय देणार? म्हणजे त्याने नियम मोडला तर त्याला परिणाम काय? हा, अतिशय योग्य मॅडम. अहवाल लेखन म्हणजे आजचा अहवाल तो उद्या सादर करेल. पुन्हा हा, तुमच्या अंगी असलेल्या काही कलागुण सादर करायला आपण सांगू शकतो. आणखी हा भरपूर आहे सर. आपण नियम मोडलो तर आपण सांगतो का ह्या हे काम नाही केलं तर परिणाम ह्या होईल बा. तर आता इथं पण आपण नियम मोडले तर काहीतरी परिणाम राहीलच ना. पुन्हा कोण सांगेल? साफसफाई करायला लागणार. हा मॅडम. हा मॅडम.
राष्ट्र भारत.